जय श्रीराम. लव जिहादला आतापर्यंत बरेचशा हिंदू मुली या बळी पडलेला आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे श्रद्धा वाळकर, जिचे त्या जिहादी साहिलने 35 तुकडे करून फ्रीजमध्ये टाकलं होतं. होय, तीच श्रद्धा वाळकर आहे जिचे तुम्ही सर्वांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं होतं जस्टिस फॉर श्रद्धा म्हणून. आणि एक दुसरी घटना, दिल्लीमध्ये जिम ट्रेनरनं त्या हिंदू मुलीला टार्गेट करून नंतर तिला मारून टाकलं आणि तिला सुटकेसमध्ये भरून फेकून दिलं होतं. आणि आता 2-3 महिन्यापूर्वी एक मध्य प्रदेशमध्ये पण इंदोरमध्ये एक ठिकाणी घटना घडली. त्या ठिकाणी ऍक्टिंग स्कूलच्या नावाने हिंदू मुलीला टार्गेट केलं जात होतं. त्या ठिकाणी हिंदू मुलींना प्रवेश दिला आणि नंतर त्यांच्यासोबत अश्लील व्हिडिओ बनवले आणि नंतर त्यांना ब्लॅकमेल करून रोजचे 2-3 जण अत्याचार करत होते. आताच एक 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ समोर आला. पहिली ताई काय म्हणते एकदा बघा.
हिंदू से नफरत ये कुरान नहीं कहता, भारत की मस्जिदें तोड़ो ये श्री राम नहीं कहता.
किती ज्ञानाच्या गोष्ट दिल्या ना ताईनं आपल्याला. पण आता अद्दल घडल्यानंतर कशी रडती ते बघा एकदा हिचं आता.
है, मेरे से जबरदस्ती करता था, मना करने पे बोलता था बीवी हो, तुम्हारे साथ जबरदस्ती नहीं करूंगा तो किसके साथ करूंगा. मुझे इन लोगों ने मुस्लिम बनने के लिए भी मजबूर किया. मैं बेवकूफ़ लड़की, मैं मुस्लिम बनने तक के लिए तैयार हो गई कि अगर मुझे ऐसे ही मेरा प्यार मिलेगा तो मैं मुस्लिम भी बन जाऊंगी. मेरा दिल जानता है ना कि मैं एक इंसान हूँ, ये हिंदू मुसलमान कुछ नहीं होता, लेकिन अगर शादी के लिए, कोर्ट मैरिज के लिए अगर मुझे ऐसा करना पड़े तो मैं उस चीज़ के लिए भी राजी हो गई. और शादी होने के बाद भी मुझे बात पता चला कि ये मेरे अलावा और भी 3-4 लड़कियों के साथ फिजिकल होता है, उसका प्रूफ है मेरे पास.
कसं मेरा वाला अब्दुल ऐसा नाही है, सगळ्या मुलींचं एकच म्हणणं होतं. आता ही पण एक बघायचं वय तर काय असन, मायबापाने एवढ्या लाडा प्रेमानं वाढवली, बघा आता कशी कांड करू लागली.
संध्या संजय देवरे.
हाँ, डेट ऑफ बर्थ बोलो.
11/7/2004.
हाँ, अभी कितनी उम्र तुम्हारी है? हाँ, कोई जोर जबरदस्ती है किसी की? अपनी मर्जी से आई हो? कोई प्रेशर डाला, कोई धोखाधड़ी किया है, कोई डरा के धमका के लाए हैं? अपने पूरे होश हवास में आई हो ना? अपने पूरे होश हवास में इस्लाम धर्म कबूल की हो? किसी कोई जोर जबरदस्ती है? और इनके साथ निकाह कर रही हो? कोई इसमें कोई जोर जबरदस्ती किसी की है? कोई लाया जबरदस्ती से? ये लाए हैं, है ना?
मैं खुद से आई हूँ.
अपनी मर्जी से, खुशी से है, ठीक है? दोनों अच्छे से रहना है.
काय वय असं हिचं, मायबापाचं प्रेम सोडून या जिहाद्यासोबत पळून गेली आणि धर्मांतरण करू लागली. एवढा आपला पवित्र हिंदू धर्म सोडून दुसरा धर्म स्वीकारू लागली. लाज वाटली पाहिजे हिला.
आम्ही हिंदुत्ववादी लोक सातत्यानं सांगत असतो, तुम्ही या जिहादाला बळी पडू नका, बळी पडू नका, पण तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता. तुम्ही काही पण म्हणता, म्हणजे सर्वजण असेच असतात, तसेच असतात. ते सर्व धर्म समभावाचा रहीम आणि किडा चावलेला असतो ना. हिंदुत्वाचा अभाव, गांडुत्वाचा प्रभाव, म्हणजेच सर्व धर्म समभाव. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल ना की आपल्या घरातली कोणतीही स्त्री या लव जिहादाला बळी पडू नये म्हणून, सध्या नवरात्र चालू आहे, सगळीकडे श्री दुर्गा माता दौड ही चालू आहे. आपल्या घराच्या स्त्रीला सांगा की तुम्ही दुर्गा माता दौडमध्ये सामील व्हा, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये देवदेश धर्माप्रती एक प्रेम निर्माण होईल आणि त्यांना कळेल हे जिहादी आपले दुश्मनच आहे, यांचा आपला काही संबंध नाही. तुमच्या घरातली एकही स्त्री ह्या लव जिहादला बळी पडणार नाही.